नियम आणि तो नियम या ठिकाणी अंमलात आणला जाणार. गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर आडाल पाडलीचा भैया उर्फ बच्चा आणि पड्याल सरोड ढवळ लढत झाली.
दोघात लढत झाली, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. आड्याल होते जीवन ड्रायव्हर नाम प्रमोद भैया गाळे, सर्जा ग्रुप गाळेवाडीकर आणि पड्याल होते डबल महाराज केसरी शंकर फॅन्स क्लब तिसगाव कल्याण ढवळ. दोघात लढत झाली, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो आणि मग निकाल दिला जातोय. वळवा तत्पूर्वी 13 वळवायचा या मैदानातला. वळवा 13 गाड्या, 13 वाले गाड्या वळवा. एकला सेवागिरी प्रसन्न बाळवा प्रसन्न किल्ले महिमानगड, दोला ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रेमा प्रेमी मुळीक वस्ती, तीनला चंद्रकांत सेठ कापसे कारुंडे, चार होते नागनाथ प्रसन्न अंजली पवार, त्रिशा कामाने चितळे यांचा वॉन्टेड, पाच वरती पोपटराव शिखर शिंगणापूर, सहा वरती सागर शेठ गाडगे गाडगेवाडी, सात वरती प्रेमदाता सेठ रसा शेनवडी आणि आठ वरती सावळेकरांचा.